आज या ठिकाणी साक्षर भारत प्रेरक प्रेरिका संघटनेच्या वतीने बैठक आयोजित या ठिकाणी केली होती आणि त्या बैठकीचं निमंत्रण त्यांनी मला दिलं आणि मी एक मुख्यमंत्र्यांचा दुवा म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. आज त्यांच्या जे काही मागण्या या ठिकाणी आहेत, बऱ्याच दिवसापासनं सरकार आली, सरकार गेली, परंतु त्यांचा जे काही मानधनाचा विषय आहे ते कुठेही या ठिकाणी सुटलेलं नाही आहे. म्हणून त्यांचे जे तळमळ आहे, मी या ठिकाणी त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, त्यांच्याशी मी संवाद साधला. कारण तर त्या लोकांनी खेड्यागावामध्ये खूप कष्टांनी या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्याला कुठलंही मानधन या ठिकाणी आजपर्यंत मिळालं नाही. कारण तर काम करणाऱ्या माणसाला मोबदला मिळाला पाहिजे अशी भूमिका सगळ्यांचीच असते, परंतु या लोकांवरती कुठेतरी दुर्लक्ष या ठिकाणी सरकारचं झालेलं आहे. म्हणून आज या लोकांच्या कुटुंबावर खूप मोठं आर्थिक संकट या ठिकाणी उभं टाकलेलं आहे. म्हणून आज त्यांनी मला बोलवलं, मी त्यांच्या जे काही म्हणणं आहे ते या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे आणि आजच मी देवगिरीने मुंबईला जात आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मी उद्या भेटणार आहे. त्यांना भेटून माझ्या स्वतःच्या लेटर पॅडवर मी त्यांना ते निवेदन देणार आहे आणि मला खात्री आहे हे राज्याचं जे काही नेतृत्व माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी करत आहेत, एक सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे लोक या ठिकाणी पाहिलं जातं. असा माणूस नक्कीच या लोकांचं काम या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही अशी कुठलीही शाश्वती माझ्या मनामध्ये निश्चितच या ठिकाणी आहे. कारण तर यांना न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब नक्की करतील अशी या ठिकाणी आशा मला आहे.
नमस्कार, मी यज्ञकांत मारुती कोल्हे, साक्षर भारत प्रेरक संघटना जिल्हा अध्यक्ष. आज नांदेड जिल्ह्यामध्ये साक्षर भारत प्रेरकाची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत जिल्हा प्रमुख बोंढारकर साहेब यांना फोन केल्यानंतर या ठिकाणी येऊन जे आमची व्यथा ऐकून घेतली. व्यथामध्ये आज 2012 पासून प्रलंबित मानधन आणि शासकीय योजनेमध्ये समावेश करण्याकरता आम्ही वारंवार जिल्हा पातळीवरून ते मुंबई मंत्रालय, दिल्ली या ठिकाणी अनेक वेळा आंदोलन केले आणि शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, सर्व आमदारांना, महाराष्ट्रामध्ये एकूण 70 आमदार होते, 70 आमदारांना वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा आज प्रलंबित मानधन होतं. अधिवेशनमध्ये प्रश्न उपस्थित करण्याकरता त्यांना विनंती केली. आज आमचे साक्षर भारत प्रेरक हे पदवीधर, BA, D.Ed, graduate लोक होते. आज त्यांच्यावर 2012 पासून आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आज कुठल्याही लोकप्रतिनिधीने लक्ष वेधलं नसल्यामुळे आज नांदेड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आनंदरावजी बोंढारकर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आमची व्यथा खरंच त्यांच्या काळजाला लागली असं वाटते. आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलं की आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज मुंबई या ठिकाणी बोंढारकर साहेब जाणार आहात, मुख्यमंत्र्याकडे व्यथा मांडणार आहात आणि 100% आम्हाला आश्वासन दिलं महाराष्ट्र राज्याच्या प्रेरकाला तातडीने मानधन देण्याचं आश्वासन आणि पुढील योजनेमध्ये समावेश करण्याकरता प्रश्न हे मांडणार आहात आणि जे आज आमचे बेरोजगार झाले आहेत त्यांना रोजगाराचा प्रश्न सुटल.
तर प्रामुख्याने आमच्या मागण्या, जो थकीत मानधनाचा विषय होता तो एक आहे आणि आमच्या प्रेरकाला अंशकालीन कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा आणि आम्हाला पुढील नवसाक्षर भारत या योजनेमध्ये आमचं प्रेरकाचं समावेशन करण्यात यावं, या तीन प्रमुख मागण्या होत्या. माननीय शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आदरणीय आनंदरावजी बोंढारकर साहेब यांनी आमच्या त्या बैठकीस आवर्जून उपस्थित राहून आमच्या जे काही मागण्याचं निवेदन आहे माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या स्वाधीन करून आमच्या जे काही मागण्या आहेत ते लवकरात लवकर मार्गी लावतो असा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि नक्कीच ते मार्गी लावतील. आणि या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी अनेक नवनव योजना काढत आहेत, जशी की लाडकी बहीण असतील, अनेक योजना आपल्याला काढतात. त्यामुळं आम्हाला नक्कीच शाश्वती आहे की आमच्या जे काही प्रेरकाच्या प्रलंबित मागण्या आहेत ते नक्कीच आमच्या साध्य होतील. एवढंच बोलतो, थांबतो.
मी आशा जाधव माहूर गडावरती आहे आणि मी प्रेरिका म्हणून काम करत होती. 2012 पासून काम होतं आमचं, तरी पण आम्हाला मानधन व्यवस्थित मिळत नव्हते. तरी आम्ही खरोखरच काम करत होते. गावामध्ये जाऊन प्रत्येक साक्षर असून त्याला साक्षर बनवलं, साक्षर बनवलं आणि रात्रीचे पण कामं करायचे. 2 महिने आनंददायक शाळा आम्ही पण घेतली, त्याच्यामध्ये पण आम्हाला मानधन न मिळालं. आता 2018 पासून अजिबात मानधन थकीत आहे. आम्ही नाही का आज पिंपल्स कॉलेजला मीटिंग लावली आमच्या प्रेरकाची. आता विधानसभामध्ये बिलकुलच आम्ही त्यांना मदत करू, कारण आमची जर त्यांनी सगळे मागण्या जर पूर्ण केले तर आम्ही त्यांना निश्चितचपणे त्यांना आम्ही पूर्णपणे त्यांना हे सहकार्य करू.